मान्सूनने यंदा वेगवान आगमन करत देशात लवकर पदार्पणाचा एक नवा आयाम रचला. मे महिन्यात कोसळलेला पाऊस देखील उच्चांकी नोंद करण्याच्या मार्गावर आहे. मात्र प्रवाह मंदावल्याने मान्सूनची पुढील चाल अडखळणार आहे. पुढील दोन आठवडे राज्यासह देशात पाऊस दडी मारण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मान्सूनने आज सलग तिसऱ्या दिवशी एकाच भागात मुक्काम केला. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. मात्र मान्सून पुढील दोन दिवसात पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सहा ते बारा जून पर्यंत देशाच्या बहुतांश भागात पाऊस दडी मारण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. महाराष्ट्राचा विचार करता एकतीस मे ते पाच जून या कालावधीत कोकण, विदर्भात सरासरीपेक्षा अधिक, मध्य महाराष्ट्रात सरासरी इतका तर मराठवाड्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सहा ते बारा जून या कालावधीत देशाच्या बहुतांश भागात पावसात खंड पडणार असून कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसात तूट पडणार आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातही सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यंदा अंदमान निकोबार बेटांसह केरळ आणि महाराष्ट्रात मान्सूनने अतिशय वेगाने प्रगती केली. साधारणतः जूनमध्ये पोहोचणाऱ्या मान्सूनने यंदा मे महिन्यातच महाराष्ट्रासह देशाच्या बऱ्याच भागात मजल मारली आहे. मान्सूनने दक्षिण भारतासह महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिसा, पूर्वोत्तर राज्य आणि सिक्कीम, पश्चिम बंगालच्या काही भागापर्यंत धडक दिली आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी मात्र वाट पाहावी लागण्याची चिन्ह आहेत. मे महिन्यात पूर्व मोसमी पावसाने तडाखा दिला. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाची क्षेत्रे, उत्तर भारतातील पश्चिम चक्रावातांचा मध्य भारतापर्यंत दिसून आलेला प्रभाव, यातच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून झालेला बाष्पाचा पुरवठा, यामुळे मे महिन्यात महाराष्ट्रासह देशात प्रथमच विक्रमी पाऊस कोसळला.